या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
गळ्यात आणि हातात रुद्राक्षाची माळ, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वेशभूषेने वेधून घेतलं लक्ष. प्रयागराज, दिनांक पाच. पंतप्रधान नरेंद्र मोदी प प्रयागराजमध्ये आहेत. या प्रसंगी त्यांनी महाकुंभातील संगमावर पवित्र स्नान केले. यानंतर त्यांनी मा गंगा मातेची पूजा केली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदींच्या प्रयागराज भेटीसाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य आणि ब्रजेश पाठक यांच्यासह राज्य सरकारचे अनेक वरिष्ठ मंत्री देखील पंतप्रधान मोदींसोबत उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयागराजमधील त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केले. यावेळी पंतप्रधान मोदींनी भगवे रंगाचे कपडे परिधान केले आहेत. त्यांच्या गळ्यात आणि हातात रुद्राक्षाची माळ होती. मंत्रांच्या जपात त्यांनी संगमात डुबकी मारली. संगमात पवित्र स्नान केल्यानंतर पंतप्रधान मोदींनी गंगा मातेची पूजाही केली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.